नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत असू दे. ठीक आहे मित्रांनो, बाळूमामाचं कीर्तन आपण चालू केलेलं आहे. ठीक आहे, आपण टप्प्याटप्प्याने हा कीर्तन बघत आहे, तर कुणी स्किप करून व्हिडिओ बघू नका मित्रांनो, तुम्हाला समजणार नाही. ठीक आहे, तर चला, चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, किती पण मोठे दुःख असून आपल्याला कोण वाचवता माहीत आहे का तुम्हाला? किती पण मोठं दुःख असू दे मित्रांनो, आपल्याला कोण वाचवतं माहीत आहे का तुम्हाला? तर कोण वाचवतं? तर देव वाचवतं मित्रांनो. मग देवाजवळ आलं पाहिजे. मग बंधू आणि भगिनींनो, जगद्गुरू तुकोबारायासुद्धा जगाच्या बापाजवळ गेले आणि जगाच्या बापाला म्हणाले. मित्रांनो, जगद्गुरू तुकोबाराया जगाच्या बापाजवळ गेले आणि जगाच्या बापाला म्हणाले, मला कोणत्याच गोष्टीचं दुःख नाही. मित्रांनो, आपल्यासारख्या सामान्य माणसाला अनेक गोष्टीचं दुःख असतं. प्रत्येकाला कशाचं आणि कशाचं दुःख असतंच. कोणाला गरिबीचं दुःख असतं, कोणाला गरिबीचं दुःख असतं, कोणाला रोगाचं दुःख असतं, जन्ममरणाचं दुःख असतं, कशाचं तर कशाचं दुःख असतंच प्रत्येकाला. पण जगद्गुरू तुकोबारायांना सुद्धा दुःख होतं. पण कोणत्या गोष्टीचं होतं दुःख? जगद्गुरू तुकोबारायांना देवदर्शन देत नव्हते, या गोष्टीचं दुःख होतं. मग आपण सुद्धा मामांच्या दरबारामध्ये येतोय, बाळूमामांची अंतकरणा बघतोय, मनापासून सेवा केली ना देवाने, बाळूमामाने जर आपल्याला नाही भेट दिली तर बाळूमामासारखे देव जर आपल्याला दर्शन देत नसतील ना, आपल्यालासुद्धा या गोष्टीचं दुःखच येते ना मित्रांनो. समजलं पाहिजे या गोष्टीचं. आपण एवढी सेवा करतो, मग देवाने आपलं कल्याण नाही केलं मित्रांनो, आपल्याला सुख नाही भेटलं तर आपल्याला दुःख वाटणार आहे. मग या दुःखातूनच आपल्याला देवाने एकदा तरी मोकळं करावं, देवानं दर्शन द्यावं असं कोणाला वाटायचं? जगद्गुरू तुकोबारायांना वाटायचं. म्हणून जगद्गुरू तुकोबाराया गळ्यामध्ये विणा होता, हातामध्ये चिपळ्या होत्या. अखंडपणे विश्वाच्या बापाचा, जगाच्या मालकाचं नामस्मरण चालू होतं. आणि जगद्गुरू तुकोबारायाने विनंती करतात, मला या दुःखातून मोकळं कर, मला या दुःखातून मोकळं कर. आणि बघा, बाळूमामासारख्या देवाजवळ आल्यावर तर काहीच मागायची गरज नाही, काही द्यायची गरज नाही मित्रांनो. देव मामांसारखे, देव बाळूमामांसारखे संत आपल्या सहज देऊन जातात. पण ते सुद्धा आपल्याला कळत नाही मित्रांनो. बाळूमामांची ताकद एवढी आहे, बघायचे आहे, बघायचे आहे का तुम्हाला माझ्या बाळूमामांची ताकद? ऐकायची आहे का तुम्हाला मामांची ताकद? बोला बघा, माझ्या मामांची ताकद एवढी आहे, ताकद एवढी आहे. अरे बोला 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 बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. ही माझ्या बाळूमामांची ताकद किती मोठी आहे हो. सहज आपल्याला मुखातून बाळूमामांच्या नावानं चांग भलं म्हणजे मित्रांनो, बाळूमामाच्या नावाने म्हटलं तर आपल्या मुखातून चांग भलं र चांग भलं, बाळूमामाचं चांग भलं, <clears throat> चांग भलं र चांग भलं, बाळूमामाचं चांग भलं, चांग भलं र चांग भलं, बाळूमामाचं चांग भलं. वेळ कशी येईल हे सांगता येऊ शकत नाही. आणि मित्रांनो, कधी कोणाचं आणि मित्रांनो, कधी कोणाचं कर्म बदलेल हे सुद्धा सांगता येत नाही. म्हणून माणसांनी मुलावरती चांगले संस्कार दिले पाहिजेत. बघा मित्रांनो, प्रारब्ध चांगला असावा, संतती चांगली असावी. प्रारब्ध चांगला असावा, संतती चांगली असावी. मुलावरती चांगले संस्कार मुलांना माणसाला घडवता आले पाहिजे. बघा, एका महाराष्ट्रामध्ये व्हिडिओ गाजते छोटासा. बघा मित्रांनो, छोटासा व्हिडिओ गाजतोय अजूनसुद्धा. साईराज त्याचं नाव आहे, साईराज त्याचं नाव आहे. छोटा मुलगा आहे, पण बघा त्या माता पित्याच्या चेहऱ्यावरती किती आनंद बघतोय वाटतोय, किती त्यांना प्रसन्न वाटतंय की आपण असा पुत्र जन्माला घातलाय की त्याची कीर्ती अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गाजत आहे. <clears throat> अगदी लहानसं लेकरू आहे, छोटंसं मूल आहे, ते किती गोड आणि किती सुंदर म्हणतंय. बघा मुलांनो, काय म्हणतंय बघा मित्रांनो. एवढासा इवलासा तो छोटा मुलगा एकदम भारी गाणं म्हणत आहे. तो महाराष्ट्रामध्ये गाजत आहे मित्रांनो. बाळूमामाची कृपा. चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य असं आहे की आमच्या बापानं गणपती आणला. मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य त्या मुलानं गाणं बोललेलं आहे मित्रांनो. आमच्या बापानं गणपती आणला, आमच्या पप्पानं गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीव बसलाय गणपती. हे गाणं मित्रांनो त्या लहान पोराने म्हणलेलं आहे. मित्रांनो, बघा मित्रांनो, अगदी छोटासा मुलगा आहे, किती सुंदर आणि किती चांगली गोड ॲक्टिंग करतंय, किती महाराष्ट्रामध्ये व्हिडिओ गाजलाय बघा. पण मित्रांनो, माणसाचा प्रारब्ध चांगला असावा लागतो, प्रारब्ध चांगला असावा लागतो, माणसाचं कर्म चांगले असावे लागते, तेव्हा कुठे माणसाच्या पोटी अशी संतती प्राप्त होती. संतती म्हणजे पुत्रप्राप्ती. ठीक आहे मित्रांनो, बघा महाराष्ट्रामध्ये संपूर्ण हा व्हिडिओ गाजतोय. अगदी लहान लेकरू आहे, लहानसा मुलगा आहे, काय त्या आईवडिलांनी त्या लेकरावरती संस्कार केले असतील. म्हणून बघा, आपल्याला लहान मुलावरती चांगले संस्कार घडवले पाहिजेत, त्यांना चांगले त्यांना चांगले त्यांना ज्ञान दिले पाहिजे, चांगले संस्कार दिले पाहिजे. पूर्वी मुलांना चांगले ज्ञान दिले जात होते, चांगली संस्कृती देत होते, पण आता तसे राहिले नाही. पूर्वी कसं असायचं, पूर्वी कसं असायचं? पूर्वी जंगलामध्ये मेंढरांचा वाडा, गाडीवर सुंदर नाडा होता आणि खोटं बोलणाऱ्याला जोडा होता. पूर्वी असं असायचं, खोटं बोललं जायचं त्यांना मार मिळायचा. पण मित्रांनो, आता तसं राहिलेलं नाही. आता तसं राहिलेलं नाही. आता कसं झालं आहे, जे खोटे बोलतात त्यांना खरं आणि जे खरं बोलतात त्यांना मार दिला जात आहे, एवढंच राहिले मित्रांनो. पूर्वी लेक आईच्या घाकात होती, धाकात होती, नथनी मोत्याची तिच्या नाकात होती. मित्रांनो, पूर्वी लेक आईच्या धाकात होती, नथनी तेजा मोत्यांच्या नाकात होती. पूर्वीचा बुवा महाराज मंदिरात घात होता आणि साऱ्या गावाला <clears throat> पाटलाचा थाक होता. बघा, इथे सगळीच पाटील आहेत, मला पण माहीत आहे. मी इथल्या पाटलांना सांगत नाही, पूर्वीच्या पाटलांचं सांगतो आहे. पूर्वीचं कसं असायचं, पाटील बोलले की, पूर्वीचं कसं असायचं मित्रांनो, पाटील बोलले की तीच पूर्व दिशा असायची. आता तसं राहिलेलं नाही. आता सगळी संस्कृती बदलली आहे मित्रांनो. आता तसं राहिलेलं नाही. आता सगळी संस्कृती बदलली आहे, काळ बदलला आहे. म्हणून आपल्या लहान मुलावर चांगले संस्कार घडवा, त्यांना चांगलं शिक्षण द्या, चांगलं ज्ञान द्या त्यांना. <clears throat> जुनं कसं होतं, जुनं सगळं सोनं होतं, पण आता सगळं संस्कृती, मुलं बदलली. आपण मुलांना फक्त संस्कृतीनुसार वागायला, संस्कृतीनुसार राहायला सांगा. आजकाल झाले कसं, तरुण मुलांना संस्कृती कळत नाही मित्रांनो. मित्रांनो, आजकाल झाले कसं, तरुण मुलांना संस्कृती मिळत नाही मित्रांनो. चांगल्या चांगल्या घराण्यातली मुले मित्रांनो फाटके कपडे घालतात. हे आपली संस्कृती आहे का? सांगा बरं, मला सांगा मित्रांनो. एवढ्या चांगल्या घरातील लोक फाटके कपडे घालतात. एकाला मी मित्रांनो रस्त्यावरून जाताना एकाला मी विचारलं, एका मुलाला विचारलं, तू मिशी का काढली? एकाला विचारलं, तू दाढी का काढली? एकाला विचारलं, तू पॅन्ट फाटकी का घातलीस? अरे काय सांगू दादा, आजची फॅशन आहे. मित्रांनो, हे आता फॅशन झालेली आहे. आजकाल सगळी फॅशनच झालेली आहे मित्रांनो. कीर्तन अजून आपलं संपलेलं नाही, कीर्तन आपलं अजून चालू आहे. ठीक आहे. जर जो कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबून मित्रांनो.
दाबा आणि जेणेकरून सर्व माहिती, बाळूमामांचे कीर्तन सगळ्यात आधी तुमच्याजवळ पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवरती येईल. ठीक आहे. चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं.